भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीचे औचित्य साधून तालुक्यातील कोनांबे येथे युवा नेते उदय सांगळे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या सांची स्तूपचा भव्य भूमिपूजन सोहळा पार पडला. यावेळी ठाणगावचे सरपंच नामदेव शिंदे व सोनांबेचे सरपंच रवींद्र पगार हे प्रमुख अतिथी म्हणून उपस्थित होते. कार्यक्रमास पंचशील तरुण मित्र मंडळ व समस्त ग्रामस्थ कोनांबे मोठ्या संख्येने उपस्थित होते. चौदा एप्रिल रोजी तालुक्यातील गोंदे व खंबाळे येथील जयंती उत्सवास युवा नेते उदय सांगळे यांनी उपस्थिती दर्शवली. बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या एकशे बत्तीसाव्या जयंतीचे औचित्य साधून शुक्रवार दिनांक चौदा एप्रिल रोजी युवा नेते उदय सांगळे यांच्या प्रयत्नातून मंजूर झालेल्या तालुक्यातील कोनांबे येथील सांची स्तूपचा भव्य भूमिपूजन सोहळा संपन्न झाला. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून ठाणगावचे सरपंच तथा माजी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती नामदेव शिंदे, सोनांबेचे सरपंच रवींद्र पवार, देवाज ग्रुपचे अध्यक्ष योगेश लोंढे, कोनांबेचे सरपंच विष्णू गवारी, माजी सरपंच मोहन डावरे, ग्रामपंचायत सदस्य संतोष डावरे, अनिल पवार, सोमनाथ पवार, गणेश डावरे, किरण पानसवे, रोशन गवारे, रवींद्र पानगव्हाणे, अंबादास भागवत आदी मान्यवर उपस्थित होते. या ठिकाणी सांची स्तूपचे भूमिपूजन संपन्न झाले. नंतर येत्या काही दिवसात खासदार हेमंत गोडसे यांच्या प्रयत्नांतून जिल्हा परिषद शाळा इमारत बांधण्यास सुरुवात होणार असून गावात चांगले बुद्धविहार यासोबत गावागावात बुद्ध विहार उभे राहिले आहेत. तसेच कोनांबे येथे लवकरच एक आकर्षक कमान उभी राहणार असल्याचे यावेळी युवा नेते उदय सांगळे यांनी सांगितले. तर गावागावात बुद्धविहार उभे करण्यासाठी प्रयत्नशील असल्याचे यावेळी त्यांनी सांगितले. कार्यक्रमास शिवाजी डावरे, विजया गवारे, प्रमोद गवारे, गणेश गवारे, तुषार गवारे, रोहित गवारे, सुशील गवारे, महेंद्र गवारे आदी उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन दत्तात्रय डावरे यांनी केले. एस एन न्यूजसाठी समाधान आव्हाड.
आपल्या मागणीनुसार सांची स्तूप हा आपल्याला हवा होता. आदरणीय उदयभाऊ सांगळे यांच्या माध्यमातून भाऊंकडे ग्रामपंचायतीच्या माध्यमातून आम्ही सर्व ग्रामपंचायत मेंबरांनी पाठपुरावा केला आणि भाऊंनी तात्काळ त्या ठिकाणी सांगितलं का तुम्हाला ज्या गोष्टी पाहिजे त्या मी त्या ठिकाणी तात्काळ तुम्हाला मंजूर करून देतो. खऱ्या अर्थानं आज जयंतीच्या निमित्तानं सांगावंच वाटतं की आपल्या तालुक्याचे जनसेवक आदरणीय भाऊ असतील, आपल्या सर्वांचे युवा नेते आमचं श्रद्धास्थान आदरणीय उदयभाऊ असतील, यांनी खूप मोठं काम आपल्या या परिसरामध्ये निर्माण केलं. आदरणीय त्या त्यांना सोबत जी मिळाली ते आपल्या जिल्हा परिषद गटाचे सदस्य आदरणीय नामदेव शेठ यांची मोलाची साथ मिळाली. खरं तर आपल्या जिल्हा परिषद शाळेसाठी आदरणीय भाऊंकडे मागणी केली आणि भाऊंनी तात्काळ त्या ठिकाणी पाच लाखाची मदत या ठिकाणी शाळेसाठी जाहीर केली आणि त्या कामाला सुरुवात झालेली या ठिकाणी आपण सर्वांनी बघितलं. खरं तर जलजीवन मिशन अंतर्गत महाराष्ट्र शासनाकडनं त्या ठिकाणी कार्यक्रम जाहीर झाला आणि आपल्या वाड्या वस्त्यांवरती पाणी गेलं पाहिजे, ते पोहोचलं पाहिजे आणि म्हणून आपली आंबेडकर नगर असेल, त्या ठिकाणी ठाकर वस्ती असेल, त्याच्यानंतर पापल्याची वाडी असेल, इथं पाणी नेणं खूप गरजेचं होतं. त्या दृष्टिकोनातून सातत्यानं पाठपुरावा ग्रामपंचायतीच्या माध्यमातून केला.
तिसाव्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर या महामानवांच्या जयंतीनिमित्त उपस्थित आमचे मार्गदर्शक युवा नेते सिन्नर तालुक्याचं युवकांचं प्रेरणास्थान आमचे मार्गदर्शक आदरणीय उदयभाऊ सांगळे, त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक आदरणीय जिल्हा परिषद सदस्य नामदेव शेठ शिंदे, मोहन शेठ डावरे, त्याचप्रमाणे कोनांबेचे सरपंच गवारे पाटील, त्याचप्रमाणे उपस्थित सर्व मान्यवर. खरोखर आजच्या या दिवशी तमाम सर्व बांधवांना माझा व सर्व आमच्या परिवाराचा जय भीम आहे. आणि खरोखर आनंदाची गोष्ट आहे की उदयभाऊंपर्यंत कोणतंही काम नेलं ते कधी रिकाम्या हाती आपल्याला पाठवत नाही. आणि त्यांनी खरोखर गावातील ग्रामपंचायतींनी जो प्रस्ताव दिला त्याला तत्परता मान्यता देऊन हे कामाचं भूमिपूजन केलं. मी सर्व आपल्या सोनांबे कोनांबे पंचक्रोशीतर्फे भाऊंचं मनपूर्वक आभार व्यक्त करतो.
आज चौदा एप्रिल महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जयंती उत्सव संपूर्ण जगभर अतिशय उत्साहात साजरा होतो. मी प्रथमतः बाबासाहेबांच्या स्मृतींना अभिवादन करतो. या जयंती उत्सवाच्या आपल्या सगळ्यांना खूप खूप अशा शुभेच्छा देतो. भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आज हा चौदा एप्रिल दिवस म्हणजे एक संपूर्ण भारतासाठी, देशासाठी एक आगळा वेगळा असा दिवस आहे. असं म्हटलं जातं की उद्धरली कोटी कुळे भीमा तुझ्या जन्मामुळे. महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जर आज नसते तर आज आपण कुठं असतो याचा विचारही करू शकत नाही. या जगाला हेवा वाटावा अशी घटना बाबासाहेबांनी आपल्याला दिली. माणसाला माणूस म्हणून जगावं, तो अधिकार त्याला मिळावा, हे खऱ्या अर्थानं बाबासाहेबांमुळे आपल्याला मिळालं. आणि म्हणून आज हजारो शेकडो वर्ष जरी होतील, चंद्र सूर्य असेपर्यंत बाबासाहेबांचं नाव हे या जगात कायम राहील हे आपल्याला सर्वांना माहीत आहे. परंतु बाबासाहेबांनी जे विचार दिले त्या विचाराचं आचरण होणं हे खऱ्या अर्थानं त्यांना श्रद्धांजली आहे. नाही तर आपण जयंती करतो, सगळ्या गोष्टी करतो, परंतु बाबासाहेबांनी जी शिकवण दिली आहे ती शिकवण शेवटच्या माणसापर्यंत घेऊन जाणं हे खऱ्या अर्थानं आपल्या सगळ्या कार्यकर्त्यांचं काम आहे. आज मला आनंद आहे की आपण गावामध्ये आपल्या सगळ्यांची मागणी होती का एक चांगली अशी कमान आपल्या गावामध्ये व्हावी. आज तीही या ठिकाणी आपण त्याचं भूमिपूजन केलेलं आहे. मी आपल्याला खात्री देतो की लवकरच आपण त्याचं काम सुरू करू आणि आपल्या या परिसराला शोभा वाढेल. कुणी माणूस आपल्या गावात आला तर त्याचं निश्चितपणानं आपल्या गावाच्या वैभवात भर पडेल अशा पद्धतीची सुंदर अशी कमान आपण त्या ठिकाणी उभी करूया. आमचे मित्र योगेश भाऊ असतील, संतोषजी डावरे असतील, यांचा सातत्यानं माझ्याकडे पाठपुरावा आहे की काही ना काही कामं या आपल्या प्रभू परिसरात झाले पाहिजे आणि निश्चितपणानं आज त्याला मूर्त असं एक स्वरूप निर्माण झालेलं आहे. आपल्या तालुक्याचे माजी आमदार आदरणीय जनसेवक राजाभाऊ वाजे हे देखील भाऊंच्याच शुभ हस्ते खऱ्या अर्थानं आपण हा कार्यक्रम ठेवला होता, परंतु एका दुर्दैवी अशा घटनेमध्ये त्यांना थांबावं लागलं. आपल्या गावामध्ये वेगवेगळी जी जी काही विकास कामं माझ्यापर्यंत येत असतील, आदरणीय राजाभाऊंपर्यंत येत असेल, तो निश्चितपणानं करण्याचा आम्ही प्रयत्न केला आहे. मोहन भाऊ मधल्या काळामध्ये काहीतरी गैरसमजही पसरवले की मी जिल्हा परिषदेची शाळा आदरणीय खासदार हेमंत आप्पांकडनं मंजूर झाली आणि मी तिच्यात खोडा घातला. मी माझ्या उभ्या आयुष्यात असं नकारात्मक काम कधीच केलेलं नाही. आमचे डॉक्टर साहेब नामदेव शेठ साक्षीदार आहे. मी कधीही कधीही भागाचा, जातीचं राजकारण माझ्या रक्तातच कधी शिवलं नाही. आपल्याला जेही संधी मिळेल त्याच्यात काहीतरी आपण चांगलं करावं, जे काही आपल्याला लोकहिताचं करता येईल ते करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करावा.